हे संभाषण ध्वनिमुद्रित आहे. पुढे व्होडाफोनला पॉलिसी बदलावी लागली, ती गोष्ट निराळी, कारण हे मी माझ्या ब्लॉगवर टाकलं. मी मा-, प्रत्येक जाहीर कार्यक्रमात असंच आत्ता जसं बोलतोय तसं व्होडाफोनचं नाव घेऊन बोललो. आणि ठराविक कार्यक्रमांमध्ये जिथे खूप गर्दी असायची तिकडे मी म्हणायचो की आप याला दुकानं फोडायचीही गरज नाही, काचा फोडायचीही गरज नाही, फक्त व्होडाफोनला हजार कार्ड परत करायची समारंभपूर्वक. अशा समारंभात हजार कार्ड व्होडाफोनला परत केली तर अपेक्षित तो, कारण त्यांना जिथे लागतं तिथेच मारायला, त्यांना सगळ्या गोष्टी बाजारपेठेच्या दृष्टिकोनातूनच बघता येतात. ठीक आहे, तसं तर तसं, अहो Marathi लोकांची बाजारपेठ आहे ना अजून, आणि भाषेचीही आहे. तर हे सगळं एकीकडे चालू होत असताना माझ्या असं लक्षात आलं की आपण राजकारण्यांना शिव्या देतो, आपण सरकारच्या नावाने ठणाणा करतो, पण आपण आपल्या भूमिकेतून काय करतोय? आणि तिकडनं अशी कल्पना सुचली की मी काय करू शकतो, मी एक साधा संगीतकार आहे, मी गाणं करू शकतो, हे मला माहिती आहे, मी गाणं करू शकतो. आणि म्हणून मी ठरवलं की इतकं भव्य गाणं करायचं, जगातलं सर्वात भव्य गाणं हे मराठीत करायचं, आणि मग की कुणाची टापच होता कामा नये की हे डाऊन मार्केट आहे म्हणायचे.
म्हणजे थोडक्यात सांगायचं कौशल, तर तू रागाला रागात बांधलंस.
<laughs> हो
<laughs> पण सुरेश भटांची जी कविता तू घेतलीस, लाभले आम्हास भाग्य बोलतो Marathi, ही अप्रतिम कविता, ही तुला ही संकल्पना, म्हणजे तुला असं वाटलं की संगीत देऊ शकतो, मी संगीतकार आहे, मी काय करू शकतो माझ्या परीने, तर संगीत देऊ शकतो.
हो
ही तुझी जी तळमळ होती ती ही कविता तू आधीच कंपोज केलेली होतीस का हे सगळे विचार मनात आल्यानंतर तू त्याला संगीत दिलंस? कशी प्रोसेस झाली?
नाही, हे नंतरच मी याला संगीतबद्ध केलं. मी याचा खूप विचार केला. महाराष्ट्र गीत आणि आपला रोजचा संपर्क नाही ही फार मोठी काय म्हणतो आपण त्याला, एक शोकांतिका आहे असं मला वाटतं. शेजारचं कर्नाटक राज्य तुम्ही बघा, त्यांचा स्वतःचा झेंडा आहे. कर्नाटक कसा झाला, कानडी भाषेची निर्मिती कशी झाली, त्याचा पुढे प्रगती कशी झाली, याच्यावर त्यांच्याकडे खूप लघुपट, माहितीपट, चित्रपट, कथा, कादंबऱ्या, लेख, निबंध आपल्याला मिळतात. त्यांचं कर्नाटकाचं असं एक गीत आहे. पण आपल्याकडे संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या पार्श्वभूमीवर एक साधी प्रेमकथा पण नाहीये.
सहज उपलब्ध होणारी माहिती संयुक्त महाराष्ट्र चळवळीबद्दल आमच्या पिढीला नाहीच आहे. त्याला आमची पिढी जबाबदार आहे का? नाही आहे, कारण आमच्यापर्यंत ते पोचवलंच नाही कधी. शाळेत आम्हाला संयुक्त महाराष्ट्राबद्दलची शिकवण होती का? नाही. इतर कुठली पुस्तकं सहज उपलब्ध आहेत का? नाही. म्हणजे ज्याला संयुक्त महाराष्ट्र चळवळीबद्दल थोडीशी माहिती करायची आहे त्याला यदी फडक्यांच्या आठ म्हणजे खंडांमधले शेवटचे दोन खंड वाचावे लागतात तरच त्याला कळते. तर सोपी काही एक साधी माहिती उपलब्ध होईल अशी नाही. बरं, महाराष्ट्र गीत कोणी लिहिलंय ना आपलं, हा म्हणजे कुठलं महाराष्ट्र गीत, इथपासूनच सगळा प्रश्न सुरू होतो. महाराष्ट्र गीत कुठलं, तर आपल्या जणांना किती लोकांना माहिती असतं. काही लोक हातच वर करणार नाहीत, काही लोक वर करतात. आणि हे मी प्रयत्न करून बघितलाय, म्हणतात गर्जा महाराष्ट्र माझा, आणि त्यांना खूप आनंद होतो की कोणालाच उमगलेलं नाहीये ते मला कळलेलं आहे. मग आपण म्हणतो नाही हो, बहु असो तर सुंदर संपन्न की महा प्रियामुचा एक महाराष्ट्र देशा. हा माहिती होतं, शाळेत माहिती होतं मला हे. कोणी लिहिलंय? गडकरी का? मग इथे फार एकदम कमी आवाज होतो. मग आपण म्हणतो नाही, श्रीपाद कृष्ण कोल्हटकर. हा बरोबर. मग याच्यानंतर ते कोणी म्हटलंय आणि कोणी संगीतबद्ध केलंय याचा प्रश्नही उरत नाही हो. बरं, त्याचंही कारण मी शोधलं. माझ्या असं लक्षात आलं की भाषा प्रवाही असतात, त्या बदलतात. महाराष्ट्र गीताबद्दल कदाचित असं झालं असेल, आणि दोष महाराष्ट्र गीताचा नाही आहे, आपला आहे की आपण ते रोज म्हणतच नाही, आपला रोजचा संपर्कच नाही आहे त्याच्या बरोबर. पण आता उदाहरणार्थ त्याच्यातली एक ओळ की अटके परिजेथ तुरंगी जल पिणे. आता याच्यात पिणे सोडला तर एकही शब्द वापरातला नाही. अटक हिंदुस्थानातच नाही, तुरंगी म्हणजे घोडे आपल्याला माहिती नसतं, पाण्याला आपण जल म्हणत नाही. तर हे आत्मीयतेने म्हणणार तरी कसं, आपुलकीने हे म्हणणार तरी कसं? कारण संपर्क सुटत. लोक म्हणतात इंग्रजी तुम्ही शब्द वापरता, इंग्रजी शब्द तुमच्या बोलण्यात येतात. अहो पण ह्या साध्या साध्या गोष्टी समजा आपण पिढ्यानपिढ्या करत आलोच नाही आहोत, तर भाषेशी संपर्क, आपुलकी, आत्मीयता टिकण्यासाठी म्हणून आपण इतके वर्ष काय केलेलं आहे. त्यामुळे मग पुन्हा बोट आपल्याकडे येतं की आपण काही केलं नाही. आपण सामान्य माणसं म्हणून सगळं ना सरकारवर, देवावर असं ढकलून देत राहतो आणि आपण स्वतःला क्लेशकारक आणि पीडा होत होईल असे प्रश्न स्वतःलाच विचारत नाहीये की मी काय करतोय.
आणि तेव्हा मग मी एक एक कविता बघायला लागलो, अनेक बघितल्या. कणखर देशा पवित्र देशा ती बघितली आणि शेवटी ही वाचली होती कविता, लाभले आम्हास भाग्य बोलतो Marathi. आणि माझ्या मनात असं आलं की हा जो एक आपण सिग्नल देतो की लोक का, इतर लोक का म्हणतात की हे डाऊन मार्केट आहे, कारण आपल्याला वाटतंय ते, आपल्या मनात कुठेतरी मराठीबद्दल एक दुय्यम भावना आहे, म्हणून हा सिग्नल इतरांपर्यंत जातो. आणि म्हणून आपल्याच राजधानीमध्ये आपल्यालाच आपलेही आणि जे Marathi ज्यांची मातृभाषा नाहीये अशा असेही लोक आपल्याला ऐकवतात की हे डाऊन मार्केट आहे, कारण तो स्रोत आपल्यापासून सुरू होतोय. आणि खरी खरा धोक्याचा इशारा तेव्हाच आहे की जेव्हा तुमच्या मनात हे येतं की नाही, मी Marathi बोलतोय म्हणजे काहीतरी दुय्यम आहे, काहीतरी इन्फिरियॉरिटी आहे. आणि मला जेव्हा मी पहिल्यांदा हे बोलायचो सगळं खूप पोटतिडकीने, तेव्हा लोक विचारायचे, अरे भाषेचा प्रश्न काय प्रश्न आहे का, खरा प्रश्न प्रगतीचा आहे, प्रगतीवर बोल ना. तुम्हाला आता बरेच लोक दिसतील की भाषा भाषा काय आहे, भाषा टिकायची असेल तर टिकेल, जगायची असेल तर जगेल, नाही तर मरतात भाषा. आता हे तुम्ही म्हणणं ठीक आहे हो, मी नाही म्हणू शकत, माझं पोट आहे त्या भाषेवर, माझ्यासाठी आत्ता गरजेचं आहे. आणि हा अत्यंत स्वार्थी विचार आहे, पण हा खरा आहे की माझ्यासाठी भाषा जगणं अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे मग मी नाही प्रयत्न केले त्याच्यासाठी तर कोणीच करणार नाहीये. तर अं, माझ्या असं मनात आलं की प्रगतीचा जो मुद्दा आहे तर एक साधा, आणि ह्याला डॉक्टर हरीश शेट्टींची गरज नाहीये हे सांगायला, की तुम्हाला आतमध्ये तुम्ही दुय्यम आहात असं वाटलं तर कुठलीही प्रगती साध्य नाहीये. की मी कुठेतरी जे तुम्ही आतमध्ये आहात त्याच्याबद्दलच तुम्हाला काहीतरी कमतरता वाटली, काहीतरी दुय्यम आहोत आपण असं वाटलं तर कुठली प्रगती साध्य आहे. तर माझ्या मनात आलं की खरी गरज काय आहे आता, तर मराठीबद्दल अभिमान आणि रास्त सार्थ अभिमान असण्याची गरज आहे. आणि आपल्याला एका नॉन मिलिटंट पद्धतीने अभिमान व्यक्त करायला जागाच उरलेल्या नाहीयेत, आपण जागाच त्या ठेवलेल्या नाहीयेत. की महाराष्ट्रगीत गाणं ही अत्यंत साधी गोष्ट आहे जी आपण करू शकतो, ज्याच्यात प्रेमाने महाराष्ट्राबद्दल मराठीबद्दल प्रेम व्यक्त करता येतात, पण आपण अशी व्यासपीठच ठेवलेली नाहीयेत. आणि मग Marathi माणूस फक्त भांडकुदळ आहे आणि फक्त त्याच्या जीवाची काहिली होते असं लोक म्हणतात, पण ही खरी गोष्ट नाहीये.
तर माझ्या मनात असं आलं की असं एक गाणं निर्माण करू की मराठीचा अभिमान जागृत झाला पाहिजे आणि अभिमान गीत करावं, असा हा शब्द माझ्या डोळ्यात. आणि मग अभिमान गीत तर पहिल्या दोन ओळींमध्येच मला उत्तर सापडलं होतं की लाभले आम्हास भाग्य बोलतो Marathi, जाहलो खरेच धन्य ऐकतो Marathi.
कौशल, तू अंतर्मुख झालास या सगळ्या प्रसंगानंतर आणि विचार केलास की मी काय करतोय, आणि तू तुझ्याकडनं एक पाऊल पुढे टाकलंस, तू हे गाणं बांधलंस आणि तुला ते गाणं भव्य प्रमाणावर करायचं होतं, मोठ्या लेवलवर करायचं होतं आणि ती प्रोसेस अतिशय कठीण असणार हे मला माहिती आहे, कारण एकशे बारा गायकांनी हे गाणं गायलंय आणि एकशे बारा गायकांकडनं हे गाऊन घेणं ही सोपी गोष्ट नाही, कारण प्रत्येक गायकाची पट्टी वेगळी, प्रत्येकाचा सूर वेगळा, त्या सगळ्यांना बांधणं आणि त्या, त्या प्रकाशन सोहळ्याच्या दिवशी जसं सुरेशजी तळवलकर म्हणाले की हे एवढे गायक गातात, प्रत्येकाच्या आवाजाचा पोत वेगळा आहे, पट्टी वेगळी आहे, तरी एकसंध गाणं वाटतं आणि ह्याचं क्रेडिट त्या चालीला जातं असं मला वाटतं. आणि सुरेशजी पण तेच म्हणाले की तू ज्या पद्धतीने ती चाल बांधली आहेस त्याला हे सगळं क्रेडिट जातं आणि सहा पाच सहा कडव्यांचं ते गाणं आहे.
हो हो.
ही सगळी प्रोसेस कशी होती? कठीण नव्हतं हे सगळं करत जाणं? म्हणजे कोणी कुठली ओळ गायची, म्हणजे आता आम्ही एक गाणं करायला जातो तेव्हा असं जाणवतं की व्हॉइस कास्टिंग हे किती डिफिकल्ट आहे, म्हणजे कोण गाईल, चपकल कोणाचा आवाज बसेल हे ठरवणं किती कठीण आहे. आणि ती तुला इथे एकशे बारा गायकांना सामावून घ्यायचं, तू कसं केलंस हे?
मी एक साधारण दीडशे गायकांची यादी काढली होती. पहिल्यांदा तुम्हाला हे भव्य कसं करायचं ते सांगतो थोडंसं, की का भव्य. तर याचं एक कारण होतं की डाऊन मार्केट म्हणतायत हे, मग आपण आपल्या भाषेमध्ये इतकं काहीतरी भव्य निर्माण करून दाखवू की कोणाचीच टाप होता कामा नये की हे डाऊन मार्केट म्हणे. मग तुमचं काय म्हणणं आहे की रेहमानच्या स्टुडिओमध्ये इल्लाय राजाचे वादक हे सर्वोत्कृष्ट कॉम्बिनेशन आहे का भारतामध्ये? ठीक आहे, आम्ही तिकडे जाऊन करतो. तुमचं असं म्हणणं आहे का की यशराज स्टुडिओ, आजीवासन स्टुडिओ हे भारतातले आणि एशिया खंडातले भव्य आणि चांगले स्टुडिओ आहेत, आम्ही तिकडे जाऊन ध्वनिमुद्रण करतो. बिश्वदीप चॅटर्जी ज्यांनी थ्री इडियट्स, हम दिल दे चुके सनम, मुन्नाभाई असे चित्रपट ज्यांनी साऊंड डिझायनर म्हणून काम केलंय, तो सर्वोत्कृष्ट साऊंड डिझायनर्सपैकी आहे का भारतामध्ये? आम्ही बिश्वदीप चॅटर्जींना सांगू की तुम्ही आमच्या गाण्याचं साऊंड डिझाईन करा. जे जे उत्तम आहे, जे सर्वोत्कृष्ट आहे ते सगळं या गाण्यात असावं. आणि मराठीत गाणारा एक नाही, दोन नाही, दहा नाही, तीनशे गायकांनी हे गाणं गावं, की संपूर्ण महाराष्ट्र गातोय असा एक त्या गाण्यामध्येच काहीतरी असावं. इथून ती भव्यतेची कल्पना निर्माण झाली आणि मग ही कविता आली. त्याच्यानंतर पहिल्यांदी चाल त्याची दिली मी, म्हणजे तेव्हा मी गायक किंवा काय असा विचार केला नाही. एवढंच डोक्यात होतं की समजा दीडशे गायक आहेत, त्यांच्या आवाजातला पोत वेगवेगळा आहे, सगळंच तू म्हणालीस तसं पट्टी वेगवेगळे, तर सगळ्यांना गाता आलं पाहिजे आणि लोकांनाही साम जे गाण्यातले नाही आहेत त्यांनाही आनंद वाटला पाहिजे ते गाताना, असं गाणं केलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे की काही काही फार आपले आपणच भाषेशी काही गोष्टी जोडतो. म्हणजे उदाहरणार्थ Marathi भाषा रांगडी आहे, तर हे काही Marathi भाषा काही फक्त रांगडी नाही आहे. Marathi भाषा मृदू आहे, गोड आहे, प्रेमळ आहे, सुंदर आहे. ज्ञानेश्वर रांगडे होते का? त्यांची भाषा ही मराठीच आहे ना. गाणं जोशपूर्ण झालं पाहिजे का? प्रेमळ नाही होऊ शकत गाणं. तुम्हाला प्रेमाने एखादी व्यक्त करता येत नाही आता गोष्ट. तर असे बरेच काही गैरसमज आपल्या मनामध्येच असतात, म्हणजे माझ्याही मनात होते की जोशपूर्ण. आणि मग जशी मी कविता वाचत गेलो म्हटलं अरे ह्याच्यात जोश नाही, ह्याच्यात खूप प्रेम आहे. की येथल्या नभामधून वर्षते Marathi, येथल्या पिकांमधून डोलते Marathi, येथल्या नद्यांमधून वाहते Marathi, येथल्या चराचरात राहते Marathi. याच्यात इतकं प्रेम आहे. आणि हे आपण आत्मविश्वासाने म्हटलं की लाभले आम्हास भाग्य बोलतो Marathi, ही पहिली ओळ आहे कवितेची. आणि शेवटची ओळ येथल्या चराचरात राहते Marathi अशी शेवटची ओळ आहे. आपण पहिली ओळ आत्मविश्वासाने म्हटले ना की लाभले आम्हास भाग्य बोलतो Marathi, तर येथल्या चराचरात राहते Marathi हे सत्यामध्ये उतरायला फार काळ जाणार नाही. तर तो विचार होता. आणि मग मी ती चाल बांधायला सुरुवात केली की ती थोडी खालच्या पट्टीत गाणाऱ्यांना खालच्या पट्टीतलेही त्याच्यात फ्रेजेस पाहिजेत, वरच्या पट्टीत गाणाऱ्यांना वरतीही, म्हणजे विठ्ठल उमपही गाणार आणि हा मुग्धा वैशंपायनी गाणार, अश्विनी भिडे देशपांडे गाणार.
आणि मुग्धा वैशंपायनचं
दीडशे गायक काढल्यानंतर कुठली ओळ कोणी म्हणायची हा एक फार गमतीचा विषय होता. तर मी काय केलं की प्रत्येक ओळ किती वेळा म्हटली जाते, म्हणजे हां थोडंसं डेमॉन्स्ट्रेशन. तर हम्म, लाभले आम्हास भाग्य बोलतो Marathi, लाभले आम्हास भाग्य बोलतो Marathi, जाहलो खरेच धन्य ऐकतो Marathi, धर्मपंथ जात एक जाणतो Marathi, एवढ्या जगात माय मानतो Marathi, बोलतो Marathi, ऐकतो Marathi, जाणतो Marathi, मानतो Marathi. तर हे कसं आलंय, हे कवितेत नाहीये की बोलतो Marathi, ऐकतो Marathi. माझ्या असं लक्षात आलं की कविता ही विशेषणांची असते. सुंदर स्त्रीबद्दल, हिरव्यागार म्हणजे हिरवे हिरवे गार गालीचे, अशी कविता असते विशेषणांची. पण ही क्रियापदांची कविता आहे. हे या कवितेतलं सौंदर्य स्थळ होतं की ही कविता क्रियापदांची आहे की बोलतो Marathi, ऐकतो Marathi, जाणतो Marathi, मानतो Marathi, गुंजते Marathi, गरजते Marathi, राहते Marathi, नांदते Marathi. तर माझ्या मनात असं आलं की समजा सगळी क्रियापदं एकत्र केली याच्यातली तर एक आपोआप एक एनर्जी आणि तो जोश जे म्हणतात लोक तो तयार होईल आपोआप, आणि हा खरा जोश असेल. उगाच जोशपूर्ण एक वाक्य जोरात म्हटलं म्हणजे ते जोशपूर्ण नसतं, तुम्ही शांतपणे म्हणू शकता आणि त्याच्यात ही एक खरेपणा, शक्ती आणि जोश दिसतो. तर ते केल्यानंतर मग किती, कुठली ओळ किती वेळा येते ही सगळी लिहून काढली ऑर्डर. आणि मग <clears throat> माझ्या चार मित्रांना प्रश्नपत्रिकेसारखी एका बाजूला ओळ आणि दुसऱ्या बाजूला एक रिकामा रकाना असं दिलं. आणि चौघा जणांना, मिथिलेश पाटणकर, कमलेश भडकमकर, मंदार गोगटे आणि मी, सगळ्यांना एक एक हे दिलं आणि म्हटलं की ही गायकांची यादी, या ओळी, आता कुठली ओळ तुम्हाला कोणाच्या आवाजात ऐकू येते ते लिहून काढा. आणि त्याचे चार रकाने असे भरले. आणि मग मी माझ्या मी जे काढलं होतं त्याच्याशी पडताळून बघितलं की अरे इथे मला सुचलेलं हे चांगलंच आहे, पण याला सुचलेलं जास्तच चांगलं आहे, किंवा इथे मला असं वाटत होतं पण कमलेशला वेगळीच जागा सुचली, इथे मिथिलेशच्या डोक्यात वेगळाच आवाज आलेला आहे त्याला ऐकू. असं करून ते बघून मग शेवटी त्याचे दोन ऑप्शन्स ठेवले की, आणि मग ते दोन्ही जे ज्या शक्यता होता होत्या त्या दोन्ही ध्वनिमुद्रित केल्या की प्रत्येकाला दोन दोन ओळी गायला सांगितल्या आणि मग त्यातली कुठली चांगली वाटते ती ओळ ठेवली. आणि काही काही गोष्टी म्हणजे आता Marathi आवाज असं म्हटल्यावर कोणाचा आवाज डोक्यात येतो तर रवींद्र साठे. सुरेश वाडकर म्हटलं तरी Marathi आवाज असं नाही वाटत, कारण सुरेशजींनी बरंच काय काय बाकीचं गायलेलं आहे, हिंदीत गायलेलं आहे. म्हणजे त्यांना सुरेशजींचा आवाज ऐकला की दयाघना पण आठवतं आणि चप्पा चप्पा चरखा चले पण आठवतं, पण रवींद्र साठ्यांचा आवाज म्हटलं की मराठीच आठवते. तर मग म्हटलं की सुरुवात आपण रवींद्र साठ्यांच्या आवाजाने करू. किंवा अशा दोन ओळी एकत्र येत होत्या की येथल्या आमुच्या कुला कुलात नांदते Marathi, येथल्या फुला फुलात हासते Marathi. मी म्हटलं आमुच्या कुला कुलात नांदते Marathi ह्या.